हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आहे नवमी आणि काल मी कन्यापूजन केलेलं होतं आणि थोडं आमच्याकडे होम मिनिस्टर होतं. मला माहिती नाही हे ब्लॉग कधी येतील, थोडे उशिराने येतील कारण कामं पण होती आणि थोडं माझी तब्येत म्हणजे उपवासामुळे मला विकनेस आहे होता, तर त्यामुळे मला एडिटिंग करायला वेळ नव्हता, असं झालं. तर आज आहे नवमी आणि होम आहे आणि आत्ता आम्ही दोघंजणं होमावर बसणार आहोत पूजेला. गेल्या वर्षी पण आमच्या हातून होम झालेला होता, ह्या वर्षी पण झालेला आहे. नशिबाच्या गोष्टी असतात, ज्यांच्या नशिबामध्ये हे चांगलं असं करायला भेटतं, होम बोला, देवाची पूजा बोला, ते भाग्यवान असतात, हो की नाही? सो त्यामध्ये आम्हालाही आज यावर्षी पुन्हा चान्स भेटला आहे, तर का सोडायचा, हो की नाही? तर आता तयारी झालेली आहे आणि होमाची पूजाचं विधी जे आहेत ते सगळं मांडणी बिंडणी करतायत महाराज. तर आजच्या दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करेन, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर मी आता वेफर खाते कारण उपवास आहे. आम्ही असंच खाऊन ठेवलं आहे. मोसंबी खाते, खाऊन घेते कारण औषध घ्यायचं आहे. तर आता सध्या सिम्पलच लुक आहे कारण रात्री फार जागरण झालं आहे, नेहमी जागरण होतं, सकाळी उठायला होत नाही आणि म्हणून त्यामुळे तर ते जरासं सिम्पल, संध्याकाळी जरा चांगली तयारी बियारी करेन. आता काही ना, आता लिपस्टिक लावली आहे आणि साडी नेसली अशी. तर आता खाऊन घेते कारण औषध घ्यायचं आहे, टाईम होतो आहे, महाराज बोलवतील कधी पण. तर चला तुम्हाला नंतर भेटते. जिमीची तयारी झाली आहे, कॉफी पितोय, त्याने धोतर घातलं आणि माझी पण झाली आहे तयारी. आता आम्ही जातोय तिथे, महाराज बोलवत आहेत आम्हाला. कॉफी पितोय, माझी पण कॉफी पिऊन झाले, जाते.
ओम श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. ध्यायामि, नमस्कारं करोमि. नेत्रो जलस्पर्शः, डोळ्यांना पाणी लावा. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं बाह्याभ्यंतरशुचिः सर्वं शुचिः आचमेतो. तीन वेळेस पाणी प्यायचं आहे. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. दोन वेळेस तोंडात पाणी सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. हात पुसा, हात जोडा, विष्णू भगवंताची प्रार्थना करा. ओम मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः. या ठिकाणी आम्ही यजन कर्म, हवन कर्म करतोय. देवी या ठिकाणी स्थापित झाली, तिच्या प्रित्यर्थ हवन कर्म करतोय. तर ह्या कर्मामध्ये येणारं विघ्न तुमच्या कृपा आशीर्वादाने परिहार होऊ द्या, अशी प्रार्थना गणरायाला करायची आहे. गोत्र उच्चार हा आपापलं गोत्र म्हणायचं. उत्पन्नो अहम शर्माच अद्य दिन श्री दुर्गादेवी प्रीत्यर्थम यथाशक्ती यजन कर्म अहम करिष्ये. सोडून द्या पाणी. राजा सोमस्माक ब्राह्मण राजा स्वाहा. ओम इमं देव असपतगोशोदं महते क्षत्राय महते ज्येष्ठाय महते चान्द्राजेन्द्र सिन्द्रियाय इमं मुख्य पुत्र मुख्य पुत्रमस्त्री श्री राजा सोमस्माकं ब्रह्म राजा स्वाहा. ओम अग्निर्मूर्धादिवः कौरवदेः प्रतिवायं मापाकुरेतांगृते स्वाहा. ओम अग्निर्मूर्धादिवः कौरवदेः प्रतिवायं मापाकुरेतांगृते स्वाहा. ओम अग्निर्मूर्धादिवः कौरवदात् परिसृतो रसं ब्रह्मणाभ्यपि पक्षधर्मयः सोमं प्रजापतिः रेतेन सत्यमिन्द्रियं विपानको शुक्रमन्दस इन्द्रस्येन्द्रतं पयोमृतमधु स्वाहा. प्रियन्तान्नमः कर्माङ्गभूतं दुर्गादेवीनां प्रीत्यर्थं यजनं च करिष्ये. गौरी नारायणी नमस्ते. मंगल मंगलेश्वरी सर्वार्थादिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. भ्योर्मरुभ्यस्वर्गे भ्यश्च स्वाहा. इदं वरुणाय सवित्रे विष्णवे विश्वभ्यो देवेभ्यो वृद्धस्वर्गे भ्यश्च नमः. ओं वरुणाय आदितेजादिते स्वाहा. इदं वरुणाय अधिराज मम स्वाहा. इदं मम इति नवाहुतयः नमस्कारं करोमि. ते दिवे घ्या समोर. पूजयामि.
खाली बघ.
पूर्णाहुतैदन्न मम. हे घ्या, सोडा. तुपाची बारीक धार लावा, त्यांच्याकडे द्या. वसोः पवित्रमसि शतधारं वसोः पवित्रमसि सहस्रधारं देवस्त्वा सवितापनात् वसोः पवित्रेण शतधारेण सुभवा कामवृक्षः. अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, पुराणाय स्वाहा, पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि, नमस्कारं करोमि. धूपदीप झाला आता कापूर आरती, हो अंबे कापूर आरती. रत्नाजडित सिंहासनी, पुष्पाजडित सिंहासनी अंबेची मूर्ती. नेत्री ध्यान मुखी राम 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 सीता राम राम राम. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला मोहना मुरलीवाला, प्यारे नंदलाला मोहना मुरलीवाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. जय जगदंब जय जगदंब आई जगदंब जय जगदंब जय जगदंब जय जगदंब आई जगदंब जय जगदंब जय जगदंब जय जगदंब आई जगदंब जय जगदंब जय जगदंब जय जगदंब आई जगदंब जय जगदंब. ओम आरतः शुक्लीकरणं देवताभिवंदनम आत्माभिवंदनम सर्वाभिवंदनम. देवांना आरती द्या, सर्वांना आरती द्या. हरि ओम ओम. मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. हे त्यांच्याकडे द्या, उपरण त्यांच्याकडे द्या, स्वतःभोवती प्रदक्षिणा करायची. गतम पापम गतम दुःखम गतम दारिद्र्यमेव च. बोलायचं आगता सुख संपत्ती पुण्योहम तव दर्शनात धन्योहम तव दर्शनात. आई भगवतीला सांगायचं आहे, आई भगवती नवमी या तिथीला आजच्या दिवशी हवन कर्म केलेला आहे. ह्या कर्मामध्ये करत न करत आमच्याकडून भक्तगणांकडून काही चुकलं असेल, आई क्षमा कर. तुझा कृपेचा प्रेमाचा मायेचा आशीर्वाद पूर्ण भक्तगणांना प्राप्त होऊ दे. सर्वांच्या इच्छित मनोकामना तुझ्या कृपा आशीर्वादाने पूर्ण होऊ दे. मनातल्या मनात अशी सर्व प्रार्थना करत राहायची आहे. देवीला सांगायचं, आई परमेश्वरी तुझ्या कृपा आशीर्वादाने ज्यांचे लग्न झालेले नसतील त्यांचे लग्न होऊ दे. त्याचबरोबर आई परमेश्वरी ज्यांच्या घरात पाळणा हललेला नसेल तुझ्या कृपा आशीर्वादाने त्यांच्या घरात लवकरात लवकर पाळणा हलू दे. ज्यांना नोकरी व्यवसायाचे काही प्रॉब्लेम असतील लवकरात लवकर तुझ्या कृपा आशीर्वादाने ते प्रॉब्लेम मधून त्यांना मुक्त होऊ दे.
तुझा आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी असू दे, सर्वांच्या इच्छा पूर्ण होऊ दे. सर्वात महत्वाचं आई परमेश्वरी तुझ्या कृपा आशीर्वादाने सर्वांना उत्तम आरोग्य प्राप्त होऊ दे आणि त्याचबरोबर सर्वांमध्ये एक मित्रत्व भावना, गोड भावना अशी तू राहू दे, अशी प्रार्थना आई तुला स्वामीला करायची आहे, दुर्गा देवीला करायची आहे. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवी प्रसीद परमेश्वरी. आकाशात् पतितं तोयं यथा गच्छति सागरो सर्वदेव नमस्कारान् केशवं प्रति गच्छति. यस्य स्मृत्याचना मुक्ता तपो यज्ञक्रियादिषु यूनं संकुरुता याति सद्यो वन्दे तमश्च्युत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती दुर्गा माते की. चला, हातात पाणी घ्या. हस्ते जलमादाय अनेन ध्यान आवनासन मध्यार्घ्याचमनीय स्नान वस्त्र यज्ञगंध पुष्प धूप दीप नैवेद्य तांबूल दक्षिणा प्रदक्षिणा मंत्र पुष्पांजली यथाशक्ती पूजनाख्येन कर्मणः यजनाख्येन कर्मणः दुर्गादेवी प्रियंतान्न मम. सोडून द्या पाणी, वरती वरती सोडलं. नमस्कार करा. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो नमः. आशीर्वादः
तिथून नारळ देतात.
भवन्तः भवन्तु. या ठिकाणी आपण हवन कर्म केलं, हे कर्म आपल्याला आवडलं असेल, यातनं प्रसन्न असाल तर तथास्तु असं म्हणायचं. नसेल आवडलं तर फुलं काढू, परत सुरुवात करू, परत हवन करू. तथास्तु म्हणा. लावा कपाळी ते आपल्या धर्मपत्नीच्या कपाळी लावायचंय, बरोबर. ओटीमध्ये देऊन टाकायचंय ते नारळ.
ते तिकडे पंचामृत होतं, ते घे.
अकाल मृत्युहरणं सर्वव्याधिनाशनं देवता परलोकं तीर्थं जठरे धारयाम्यहं. पिऊन घ्या. प्रसाद सर्व दुःखानां हानिरस्योपजायते प्रसाद धरते पाप सर्व पाप हरो भव. चला आता नाव घ्यायचं, मग सुट्टी उखाण्यामध्ये.
तर गाईज, सकाळी तुम्ही बघितलात होमावर आम्ही बसलेलो होतो, पूजा चालू होती आणि पूजा दुपारी 1-2 वाजता संपली होमाची पूजा. आणि मग नंतर उठून मग उपवासाचं खाल्लं आणि झोपलेली, कारण रात्री 2-3 दिवस झाले कंटिन्यू तुम्हाला बोललेली की जागरण होतं आहे, तर मस्तपैकी झोपली आणि आता उठलेली आहे. साडी बिडी चेंज करून आता सिम्पल ड्रेस घातला, कारण साडी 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 कंटिन्यू साडी कंटाळा आला आहे, तर म्हणून असं आहे. आणि आज आहे आमच्याकडे भंडारा. सकाळी होता होम आणि आता संध्याकाळी होम भंडारा आहे. भंडाऱ्याला जेवण काय बनवलं आहे ते तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि आता थोड्या वेळाने आरती होणार आहे, त्याआधी मी माझ्या घरातली पूजा दिवाबत्ती सगळी करून घेते. आणि काल मी अष्टमीला सगळ्या कन्यापूजन केलेलं होतं आणि आता मी सगळ्या माझ्या इकडच्या सगळ्या मैत्रिणी आहेत, महिलांना म्हणजे बायकांना सगळ्यांना आता मी बोलवणार आहे.
हळदी कुंकू करायला. तर हळदी कुंकू त्यांना पण करणार आणि नंतर मग तिथे आज मंडपामध्ये कन्यापूजन आहे, देवीच्या समोर करणार आहे, तर तेही तुम्हाला दाखवेन. सो चला, असं आहे. तर खूप गॅप झालेला होता, होमानंतर उठून असं थकायला झालेलं का झोप आलेली होती, म्हणून ब्लॉग मी घेतला नाही, तर आता डायरेक्ट घेते, असं आहे. तर चला, आज खूप वेळ आम्ही गरबा खेळणार आहोत, तर आज 12 वाजेपर्यंत परमिशन आहे, तर किती खेळलं तरी काहीच नाही, असं आहे. तर चला, माझ्यासोबत कंटिन्यू राहा.
मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल.
आणि आता
तिला देते हा.
मंदिरात आले. उद्या दसऱ्याची तयारी चालू आहे. बाबांच्या इथे असं पूर्ण सजवणार आहे, फुलांचं डेकोरेशन. आणि जेवण स्टार्ट झालेलं आहे, सगळेजण बसलेत जेवायला. जेवणाला आहे कोबीची भाजी, वाटाण्याची भाजी, डाळ भात आणि गुलाबजाम. आणि काय जेवायला आहे खीर, डाळ, कोबीची भाजी, वाटाण्याची भाजी. तर गाईज, जेवली आहे मस्तपैकी. माझ्या घरी हळदी कुंकू पण केलं बायकांना आणि डायरेक्ट वरती आले जेवायला आणि ते जेवून झालं आहे आणि आता आम्ही गरबा खेळणार आहोत. मी थोडा वेळ खेळेन.